प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला केंद्राची पद्म पुरस्कारांची यादी जाहीर झाली आणि महाराष्ट्राच्या राजकारणात अनेकांच्या भुवया उंचावल्या. अर्थात त्याची जाहीर वाच्यता झाली नसली तरी दिवंगत मुख्यमंत्री मनोहर जोशी यांना पद्मभूषण पुरस्काराने गौरवण्यात आल्याचे उद्धव ठाकरे यांच्या गटाला मुळीच आवडलेले नसणार. एका अर्थाने भारतीय जनता पार्टीने मनोहरपंतांना हा पुरस्कार देऊन उद्धवपंतांना आणि त्यांच्या शिवसेनेला चांगलंच डिवचलंय हे प्रत्येक राजकारण्याच्या लक्षात आलेच असणार. नमस्कार, मी अविनाश आदक, Mahaenews च्या To The Point मध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मनोहर जोशी हे शिवसेनेतलं एकेकाळचं मोठं नाव. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतरचा मोठा नेता म्हणजे मनोहर जोशी सर. भाजपा आणि शिवसेनेची सत्ता ज्यावेळी महाराष्ट्रात होती त्यावेळी मुख्यमंत्री होण्याचा मान बाळासाहेबांनी मनोहर जोशींनाच दिला होता. मात्र जोशी नावाच्या या दिग्गज नेत्याचे पंख कापण्याचे काम ज्यावेळी उद्धव ठाकरे शिवसेनेचे पक्षप्रमुख झाले त्यावेळी त्यांच्याच चेल्यांनी केल्याचेही बोलले जाते. नंतरच्या काळात शिवसेनेमध्ये एकाकी पडलेल्या मनोहर जोशींना क्षणोक्षणी अपमानित केले गेले. एवढेच काय, शिवसेनेच्या दसरा मेळाव्यात व्यासपीठावरून त्यांनी निघून जाण्यापर्यंतची तयारी उद्धव पंतांच्या अनुयायांनी केली. त्यांना अक्षरशः हाकलून लावले. हा इतिहास अगदी ताजा आहे. म्हणूनच म्हणावेसे वाटते की मनोहर पंतांचा गौरव करून भाजपाने उद्धव पंत आणि शिल्लक सेनेची नांगी ठेचली आहे. मनोहर जोशी यांना हा पुरस्कार मरणोत्तर दिला जाणार असल्याचे जेव्हा वाचले तेव्हा पहिले तर पटकन विश्वासच बसला नाही. हे मनोहर जोशी म्हणजे आपलेच दिवंगत शिवसेना नेते, माजी मुख्यमंत्री, माजी विरोधी पक्षनेते, माजी केंद्रीय अवजड उद्योग मंत्री आणि माजी लोकसभा अध्यक्ष मनोहर गजानन जोशी हेच असल्याचे जेव्हा मनाने निश्चित केले तेव्हा समजून चुकलो की भाजपाने उद्धव पंतांचा चांगलाच गेम केलाय. तसं पाहिलं तर जोशी सरांना हा पुरस्कार खूप आधीच मिळायला हवा होता. मात्र त्यांच्या उतरत्या दिवसात शिवसेना पक्षातच त्यांना अपमानित केले गेले आणि त्यामुळे ते उद्विग्न होऊन राजकीय जीवनापासून निवृत्त झाले होते. मरणोत्तर पद्मभूषण पुरस्कार देऊन केंद्र सरकारने त्यांच्या कार्याचा गौरव तर केला आहेच, पण त्यांचा अपमान करणाऱ्या उद्धवपंत ठाकरे यांना भाजपाच्या मोदी सरकारने सनसनीत चपराकही लगावली आहे. जोशी सर हे शिवसेनेचे एका काळातले पहिल्या फळीतले नेते. शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्याशी संपर्क आल्यामुळे ते शिवसेनेत आले आणि बाळासाहेबांचे अत्यंत विश्वासू शिवसैनिक बनले. ते मुंबईचे महापौर बनले. आधी विधान परिषदेत आणि नंतर विधानसभेत सदस्य म्हणून गेले. काही काळ ते विधानसभेचे विरोधी पक्षनेते देखील होते. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये महाराष्ट्रात शिवसेना भारतीय जनता पक्ष या युतीचे सरकार आले तेव्हा पहिल्यांदाच ते महाराष्ट्रातील गैर काँग्रेसी मुख्यमंत्री बनले. एवढा बाळासाहेबांचा त्यांच्यावर मनोमन विश्वास होता. मुख्यमंत्री पदाच्या काळात त्यांनी अनेक नवे प्रकल्प राबवले. महाराष्ट्रात एक रुपयात झुणका भाकर देण्याचा प्रयोग त्यांनी सर्वप्रथम यशस्वी केला.
मुंबई पुणे द्रुतगती महामार्गाची उभारणी त्यांच्याच काळात झाली. कृष्णा खोरे सिंचन विकास मंडळ स्थापन करून कृष्णा खोऱ्याचे पाणी अडवण्याचा यशस्वी प्रयोग त्यांनी केला. त्याच धर्तीवर मराठवाडा सिंचन विकास मंडळ आणि विदर्भ सिंचन विकास मंडळ हे देखील त्यांनी स्थापन केले आणि तिथलेही दीर्घकाळ प्रलंबित असलेले सिंचन प्रकल्प जोशी सरांनी मार्गी लावले. एक प्रयोगशील मुख्यमंत्री म्हणून ते चांगलेच गाजले होते. त्यांचा गाजावाजा संपूर्ण देशभर झाला. आजही स्पष्टपणे आठवते की एकोणीसशे नव्याण्णव मध्ये ते दादर लोकसभा मतदारसंघातून लोकसभेवर निवडून गेले. लगेचच केंद्रातील अटल बिहारी वाजपेयी सरकारमध्ये ते अवजड उद्योग मंत्री बनले. तिथेही आपल्या प्रयोगशील व्यक्तिमत्वाच्या जोरावर त्यांनी केंद्रात आपले स्थान निर्माण केले. तत्कालीन लोकसभा सभापती बालयोगी यांचे अपघातात निधन झाले असता रिक्त जागेवर ते लोकसभेचे सभापती म्हणून निवडून गेले. त्यानंतर दादरमधून लोकसभेला पराभूत होण्याची वेळ जोशी सरांवर आली. नंतर जोशी सर सहा वर्ष राज्यसभेवर शिवसेनेचे प्रतिनिधी म्हणून निवडून गेले. राज्यसभेची मुदत संपल्यावर शिवसेनेच्या कामातच ते सक्रिय झाले. याच दरम्यान शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे दुःखद निधन झाले आणि उद्धव ठाकरेंचे राज्य सुरू झाले. या काळात मनोहर जोशी शिवसेनेच्या पहिल्या फळीतून काहीसे दूर फेकले गेले. उद्धव ठाकरे यांच्या नव्या चौकडीने जोशी सरांना बाजूला काढले. त्यातच शिवसेनेच्या शिवाजी पार्कवरील एका मेळाव्यात त्यांना अक्षरशः अपमानित करून व्यासपीठावरून खाली उतरवण्यात आले. तेव्हापासून ते चांगलेच दुखावले होते. तेव्हापासूनच त्यांनी सक्रिय राजकारणातून काहीशी निवृत्ती घेतली. त्यांनी मूळ शिवसेनेच्या प्रवाहातून बाजूला होण्याचा निर्णय घेतला. जोशी सर पूर्णपणे विजनवासात गेले आणि गेल्या वर्षी दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या सकाळी जोशी सर गेल्याचीच बातमी आली. जोशी सर म्हणजे एक आगळे वेगळे जिंदादिल व्यक्तिमत्व. त्यांची कदर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी केली. त्याचप्रमाणे जोशी सरांनी शिवसेना वाढवण्यासाठी तन मन धनाने प्रयत्न केले. मात्र बाळासाहेबांच्या पुढच्या पिढ्यांनी त्यांची कदर केली नाही. त्यांचा उपयोग तर करून घेतला नाहीच, पण त्यांना अपमानित करून बाजूला लोटले. वस्तुतः शिवसेनेनेच त्यांना सन्मानित करून त्यांना पद्म पुरस्कार द्यावा यासाठी पंतप्रधानांकडे शिफारस करायला हवी होती. मात्र ती दानत उद्धव ठाकरे यांच्या गटाकडे नाही, हे दुर्दैव. पण देशाचे पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांनी त्यांची कदर करून मनोहर जोशी सरांना मरणोत्तर का होईना पण पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित केले. त्याबद्दल केंद्र सरकारही अभिनंदनास पात्र आहे हे निश्चित. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली सध्या शिल्लक असलेल्या शिवसेनेला आणि त्यांच्या नेतृत्वाला केंद्र सरकारने दिलेली ही सनसनीत चपराक आहे. तुम्ही एका हिऱ्याला दूर लोटले आणि त्याचा अपमान केला, मात्र आम्ही त्याची कदर केली आहे हेच यातून दाखवून दिले. महाराष्ट्राच्या राजकारणात शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी एकेकाळी जवळचे होते आणि युती करूनच लढत होते. गेल्या काही दिवसात दोघांमध्ये कुरघोडीचे राजकारण सुरू झाले. या नव्या राजकारणात भाजपाने उद्धव ठाकरे यांचा पक्ष पूर्णपणे मोडीत काढून प्रचंड सूड उगवलाय. उद्धव ठाकरेंना तोंडावर पाडण्याची एकही संधी भाजप सोडत नाही. त्यात कुरघोडीचा भाग म्हणून मनोहरपंतांचा गौरव आणि त्या माध्यमातून उद्धवपंतांना मोठी चपराक असे हे राजकारण नक्की आहे. पण त्यामुळे जोशी सरांसारख्या योग्य राजकारण्याचा, त्यांच्या प्रतिष्ठेच्या राजकारणाचा गौरव झालाय हे मात्र मान्यच करायला हवं. अशा विविध घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत राहा Mahaenews to the point. तोपर्यंत पुन्हा भेटूया. धन्यवाद.